अरे आयानी काम सांगेल होतं आपल्याला भात लावायचा आहे ना, कोण भेटलं पण नाही आपल्याला, नाही तर त्यांचे कशीच करून घे तू.
हा ना, आपले दोस्त लोक आहेत ना, फोन करून मागू ना, नाही तर मी जात आहो.
हा
हा. अरे चिखला तो काहीतरी चावला.
काय रे, काय चावलं?
माहित नाही, मी नाही करत या चिखल बिकलचं काम, मी चालू त्यांना बोलवाय.
जा मग फटाफट बोलून आण, मी खणाय घेता आखा.
आता चमच्याला बोलवतो ना, हारी घेतो ना, आता रील्स बनवतो मस्त त्यांच्या आईला इंस्टाग्राम वर टाकत हलकं लाईक येतील मला.
ये तू जास का इथं जायस अजून?
तर जात आहो ना.
जा फटाफट.
अरे आता सगळे खूप भात लावायची सुरुवात झाली ना रे.
हा, आमच्या इथं पेरणी आखी वाहून गेली.
का पुरी वाहून गेली पेरणी तुझी?
हा,
आजच्या गावात. अरे ना होते काय करायला आल्यात?
काय करत?
अरे या या या, धर टिका पावडे घ्या. अरे घे घे. अरे काय घ्या?
अरे काय घ्या घ्या.
अरे तुम्ही काम करा आल्यात ना धरा.
अरे कोण काम करायला आलाय?
अरे आम्ही काम बिम करायला नाही आलाव.
अरे मला वाटलं काय तुम्हाला तेजसनी पाठवेल.
तेजस आम्हाला तर तेजस भेटला पण नाही.
येऊन देस. अरे जरा करा ना मला मदत. सांग.
अरे मदत बिदत काय नाही,
अरे मी सांचे शेंडीला पाठवेलच आहे खाली, बंदोबस्त फुल केला आपला.
फुल बंदोबस्त होल, बस जरा मदत करा, जास्त नाही जास्त नाही करायची.
तर जरा मदत करा चला. हा ना, अरे जरा चला.
हा चला घे.
जाम कंबर दुखायला लागली रे.
अरे जाम कमर दुखायला लागले आता.
अरे मग तिथं भात आहे तो घेऊन या तुम्ही, जा मी खणत आहो.
अरे चल लगेच भात घेऊन येऊ.
तर माझी पण कंबर फार दुखली, मी पण जरा बस इथं ताव ते येत ताव.
अख्खा सत्यानाश केलास, या पुरा भात पाडला सुनीता.
अरे आपला भात थोडी ना आहे, आपल्याला थोडी ना काय करायचं आहे.
अरे या आपला भात नाही पण पुरा या कपडं घाण केलंस ना तुम्ही माझं.
ए त्याला सांगू नको हा.
अरे काय सांगू नको, सगळी वाट लावून टाकलीस. अरे तुला बघून नाही करू या, सगळा माझ्या अंगावर पाडलास.
अरे काय करशील, त्या उचलाय गेलो ते एकदा तसा हे तसा गेला ना.
ना त्याला माहित पडत तो हलका शिवा दिला आपल्याला.
आपण त्याला सांगायचंच नाही ना.
सांगायचं नाही सांगाल इतका काला काला कसं होणार, मग काय सांगशील?
अरे बरं ते तिकडे चिखलात पाय सरकला तर पडलो.
ए तुम्ही आता या भात लावा, मी तेजसला पाहून येत आहो.
अरे काय कवा सांगा तू भात आण या भात लाव या काय चाललंय तुझं? आम्ही काय नोकर आहो काय?
अरे लावा ना, मी येई ना जरा ठेवून.
मग लवकर ये.
हा तुम्ही लावाय घ्या, बंदोबस्त करेल आहे ना.
फोन हिलवू नको हा, चांगला व्हिडिओ कॉल मला इंस्टाग्रामवर टाकायचा आहे, लाईक पाहिजेत मला.
हा.
आता मी नाचता वा.
हा.
ए बादल बरसात ले चोली, ए सावन का पानी, ए सावन का पानी. आ, आ, आ,
सावंत पाणी पाहिजे तुला, तिथं इतका पाणी आहे तो नाही तुला. चल तिकडं, तू काय फोन धरून चल तू पण चला. ए आम्ही इथं आता भात लावत आहो, यो पाणी फार झाला आहे, तुम्ही जाऊन तिकडं नाली खाना यो पाय जा टिकावना पावडी घ्या.
हा हा हा. ए तू पावडा घे, मी टिकाव घे. हो पावडा तिथं आहे.
काय रे आलो मी. आता आजचा बंदोबस्त झाला आपला.
अरे ना सांचेचा प्लॅन अख्खा बॅगेत अख्खा खाऊ घेणार लाव ना. तुम्ही काय करा तिकडे?
त्याने ये. अरे याने बोलायला राजूनी कामाला सांग या जरा कामाला सांग तुला काय करायचं?
नाही फुकट्याला कशाला बोलवलास तुम्ही?
ए काय फुकट्या बिकट्या
हा फुकट्या बिकट्या कामा करायची तर काय करत हे?
तर कामात तर करत भात लावत आहे तुमच्या वेळी, तर मग कसं लावत?
काय घंटा भात लावला आहे? एक काडी लावायला सांगा. ये ना तू काय माझ्या मुस्कुट पाहत काम करायचं दे थोबाडीत मोठा ये याला हकलून लाव रे तू.
अरे यो आल्याला ताव करायला आलाय.
यांना काय माहित नाही ना. थांब आता यांना मीच दाखवतो. मीच बॅग दे इकडे जुगार. दे साईडला हो, लावता नाही काय नाही ना मोठा भात लावत.
अरे चांगल्याशी लावत आहे तू काय तुझा निसतात
ही होती कालची रान, ही होती आजची रान. नाही फुकट मेल्या लावत नाही भात. हे असा लावायचा नाही, एक एक काडी नाही लावायचा, असं चार पाच लावायच्या राहत, दोन दोन काड्या लावायच्या राहत अशा.
कोणाला सांगत रे?
मग बस इतका.
अरे एका घोपची नाही लावायची राहत.
अरे तर मग जास्ती होईल ना भात.
या लगेच असा होल, एक एक लावशील तेव्हा त्या पसरून होय.
अरे तू असा नाही लावायचा तसा नाही लावायचा बोलस.
लावता नाही काय नाही. गप नाही तर दे ना याचा टिकावाचा या अलगच टिकाव आहे रे. ए काय काम नाही करत काय नाही, माझ्या मुस्कुड का बघू नको.
टिकाव नाही त्या.
नाही तर यो.
तुला करायचा होता तूच कर ना.
आम्ही ना तर जाऊ मग.
ए राजू होतो पाहिजे होतो जोर कर.
ए जोर करा काय तो कामा करत आहे घंटा कामा करत काय?
काय घंटा कामा करत आहे?
ए जा रे तुम्ही, नाही तर हाकलून लावल.
ए जा तुम्ही काय.
हकलून लाव नाही हकलून लाव.
लाव हाकलून.
पहिला आमची सोय दे.
ए जा तुम्ही,
जा बी काय नाही.
नाही तर घेन टिकाव.
पहिला आमची सोय पाहिजे.
ए हाकलून लाव यांना.
ए जा ना तर दे टकली.
हाकलून लावून चल जाणे मिनीवाला ना आम्ही
कशा जाशील नाही?
पहिला आमची सोय द्या.
इतका काम करून घेतला आमचे कोण इतका चिखला बिकला तर झाला.
हा सोय द्या.
एवढा काम करून दिला,
काय घंटा काम केला? मी आलो ना या असा गोल गोल लावला ना
काय घंटा काम केला.
ए
होत्याने मेल्याने पाय कसा लावला. त्याला थोडी सांगत त्या भात लावत.
मग कर ना तू, आमची पार्टी दे.
काय नाही पार्टी बिलटी जावा चालू पडा इथंशी.
आम्ही एवढा काम केला त्या.
ए घे रे तू टिकाव घे, तू टिकाव घे ना.
जा नाही तर टिकाव घेन.
ए ते नखरा नाही पण आम्हाला पार्टी पाहिजे आमची.
हा
ए ना तू आलास तावशी काय त्यांच्यावर ताव करत? तिकडे दोन तीन अजून नाल्या खणायच्या. हा त्या तर तिकडे काम करून घे ना, मंगा हाकल.
काम अजून आहे तसा तर मला तुम्ही सांगलाच नाही काय नाही.
तर तू आलास तावशी तिकडची ताव करत.
या काम त्यांना थांबवायचं ना नाल्या खलायचा पहिला सांगा.
हा चल चल, त्यांना सांगत हो मी थांब. ए या आता बस झाला, तिकडे नाल्या खणायच्या हा त्या आपण खणू.
नाही खणू ना पहिला आम्हाला द्या सोय द्या आमची. तुम्ही तर असं झगडत आम्हाला.
अरे भाई मी तुला काय सांगू, तू ते आहे चला पहिला ते.
काय
आम्हाला माझा व्हिडिओ बनव ना. थांब बनवतो. मला फेमस व्हायचंय. ए चालू केलास काय?
हा केलाय चालू नाच.
ये पतली कमर बोले हाय हाय हाय, तीन नजर बोले हाय हाय हाय, पतली कमर बोले हाय हाय हाय, तीन ती नजर बोले हाय हाय हाय.
ए तू काम काय करतास? नाच ना.
ए तुला एकदा सांगल्यावर ऐकतो नाही काय देव असं रटा तुझे.
नाही अरे नाही रे, तू का काम अरे काम करतो तू.
ए ना काय रे पतली कमर या मास नाही फास काम तुमचा बास करल.
चल तिकडं हात लावाय घ्या.
चल चल तिकडं.
कर कर ना कर.
ए ना तुला पण काम करा आणि होता. ए पलत काय बाबा
काम करा आणि तू.
चला चला कामा करा.
जास कुठे काम कोण करल धर या.
काय रे इथं काम करत ना, उलट ते आपल्यावर दादागिरी करत.
चल आमच्या अरे तुला एक नाईन्टी पाच चल.
काय नाईन्टी पाच तुमचे का पैसे तरी आहेत काय?
आहेत ना चल.
दाखव पैसे. तुम्हाला कमी नाईन्टी दिसत आहे काय?
हा मग चल तुला ताडी पाचता.
तुला कमी ताडी पिणारा दिसलाय? तुम्हाला थांब त्यांना त्यांना नावच सांगा. तुम्ही चढवायला आलात ना मला? हा तुम्ही चढवायला आलात ना? हा थांब थांब तुमच्या तर थांब.
हे काम करत ए ना तुम्हाला काम सांगला तर तुम्ही तिकडे कशा पडला?
अरे तो मंग्या ना जाम बेकार बेकार शिवा देत होता.
हा ना हा
आम्हाला
हा मग
मग
तर तुम्ही
तर तुम्ही पलायचा
अरे तुम्हाला सांगायला आलो.
सांगाय आलो ना ते तिकडे कामा करा. हे चल त्याला बघू चल, फार ना तो हुशारा करा.
त्यांना पता.
ए बाहेर नाही, ए काम बीम करू नको, ए बाहेर नाही, तिकडे बाहेर नाही.
कशा रे?
आम्हाला काय आपला वॅट वॅट शिवा दे.
हा ये इकडे ये, तुला सांगला ना काय शिवा देत होतास ते पोरा आम्हाला सांगून ना अशी पल्ली तिकडे.
तुम्हाला कोणी सांगा? अरे ते तर मला तुम्हाला मारा करून सांगा, तुम्हाला ताडी देता, दारू देता.
काय घंटा काय दिला ना असाच सांगून पल्ला तू आम्हाला शिवा देऊ नको. कामा करायचा तर हुशारा करून दाखवत.
अरे या काय भात आहे रे?
तर काय आहे त्या?
या तर गवतचा.
अरे अरे याचं गवत आहे नाही, हे काय घंटा कसा काम करत ये गवता बिवता लावत ना तू काय ना काम करत काय?
ना तू तुझं डोलं काय फुटेल? तुझं डोलं काय फुटेल या? त्यांना असा असा टोचून दाखवस, या तर गवतचा.
तर मला काय माहित, मी आपला सांचीचा बंदोबस्त करा गेलो.
हा तर तुम्ही काढून ठेवलं त्यात आम्ही आणला, म्हटलं काय भात आहे तर आम्ही घेऊन आला.
अरे त्याच्या बाजूला पण भात ठेवेला मी
भात ठेवलं होता.
ती या रोज काढी ना ढोस काढी त्यांना टोचून दाखव. डोलं काय फुटेल तुझं?
ना, तू काय रे जोर करून दाखवत.
माझ्या कोलावर सोडलं नाही तर ते चिखलात धरून आपटन.
हम्म आपण चल
हा काय चल
नाही तर देल पाटणीत.
चल
हम्म चल काय काढ ना तुला समज नाही ना
या काढ आखा. हे जा रे तुम्ही.
काय जा शांती आम्हाला पाहिजे.
तिकडची मेंढी कुठली पोरा आणली ती काम नाही करत काय नाही ना गवता लावत तिकडे.
असना जोर करत तर तू त्यांना काम सांगायचं ना, मी जातो ना खाली.
हम्म मी जातो तर त्यांना असा काय कामा करायला लावला, काय काम नाही केला काय नाही. आता भुसलं चल घरा गेलो तर.
तुझे करतानी ना धरण ना असा ना देन चिखलात असतो गप नाही तर पाण्यात असतो ना.
हम्म बापरे माझ्याशिवाय हे काय चल जाण देत, माझी गलती होती तर मी जाय आता.
हे गप चल. हा नाही तर तुझाच नाव सांगा ना
हाय गाईस, तर तुमच्यासाठी एकदम कॉमेडी मस्त वाला व्हिडिओ बनवून आणला आहे ना. बाकीचा डायलॉग होते माझे दोस्त लोक सांगतील, सांगा ना.
लाईक करा, शेअर करा
कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करा.
ना त्या लालवाला घंटा आहे ना त्याला असा एक फायटीत दाबा.
ना. तुमची पण आवणी झाली असेल ना, आमची तर झाली.
हा
चला रा.
आमची तर झाली ना मजा हो केली
चला चला.
Bye bye.
ना शांतीचा बंदोबस्त फार.